Hello, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप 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 मजेत असाल. आज खूप खूप काही इंटरेस्टिंग आहे. चला या आज बघूया काय काय इंटरेस्टिंग आहे. तसं तर मी आता एक व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप मदत होईल, खूप कामाचा व्हिडिओ आहे. आणि आज आहे श्रावण सोमवार, त्याच्यात तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. देवाची कृपा तुमच्या सगळ्यांवर राहो, तुमच्या फॅमिलीवर राहो, सगळ्यांवर राहो. ऑल जगात जे लोक आहे सगळ्यांना देवाची कृपा लाभो, हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात आहे. आता सागर ते नाही आहे, माही गेली स्कूलला, सई गेली स्कूलला, मी एकटीच आहे. टिफिन द्यायचे बाकी आहे, टिफिन आता रेडी करते मी. सईला, माहीला, सॉरी, मी माहीला सोडून आली आहे स्कूलमध्ये. ती जायला नाही म्हणत होती, सोडून आली. तिचे पप्पा लवकर गेले, कारण की टायमावर गेले आज ते जरा, म्हणजे थोडे लेट होतात कधी कधी, पण आज टाईमवर गेले. तर मग आता मी ना तयारी करते, पटापटा डबे बनवते. आज बनवते मी साबुदाणा वडा. तर तुम्हाला रेसिपी मी शेअर करते आणि रेसिपी शेअर करतेच. आज म्हणजे आज पोरींना खूप दिवसापासून चाललं होतं त्यांचं साबुदाणा वडा बनव, साबुदाणा वडा बनव. तर आज बनवणार आहे मी साबुदाणा वडा. आज उपवास आहे माझा, सागरंद्यांचा, आणि ज्यांचे डबे आहे त्यांचाही उपवास आहे. तर त्यांना डबे मी आता साबुदाणा वडा बनवायचा आहे. तर गरम गरमच चांगला लागतो, थंड काही उपयोगाचा नाही राहत. त्यामुळे मी आज डबे लेट द्यायला चालली आहे. मग टायमावर डबे देईल म्हणजे त्यांना गरम गरम खायला भेटेल. काय आहे, उपवासाच्या दिवशी साबुदाणा देते ना खिचडी बनवून आपण, ते खाते नाही एवढे मनासारखे, तर थोडंसं खातील एवढंच आहे. तर तो साबुदाणा खिचडी च्या ऐवजी साबुदाणा वडा बनवायचा आहे, ते द्यायला परत जायचं आहे. परत इथून आल्यानंतर माहीला घ्यायला पण जावं लागणार आहे. सई येऊन जाईल तोपर्यंत सईलाही घ्यायला जावं लागेल, येऊन जाईल ती, तोपर्यंत मी येऊन जाईल. तर या प्रकारे आजचे खूप सारे खूप सारे आहे. आणि आज गुड न्यूज पण भेटणार आहे. बघूया आज काय गुड न्यूज भेटते आमच्या मावशीकडनं. तर नक्की सगळेजण सोबत राहा. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आपण बहुतेक बाहेर पण जाऊया आज. तर माझ्यासोबत राहा, मस्त मजा येईल, छान छान आज बघायला भेटेल. आणि
इथे घेतला मी मोठ्या कढईमध्ये साबुदाणा, उकडलेले बटाटे घेतलेले आहे, ते किसून घ्यायचे आहे. आता आज माझे डबे आहेत 4 डबे आणि घरच्यांसाठी तर साबुदाणा जेवढा लागणार आहे तेवढा टाकलेला होता. आणि इथे मी बटाटे 4च घेतलेले, मोठे बटाटे होते, शिजवून घेतले, साल काढून थंड करून घेतलेले होते. आणि या प्रकारे आपण बारीक किसून घ्यायचे आहे. किसल्याने बटाटा पूर्ण व्यवस्थित मॅश होतो आणि असं आपण मॅशरने मॅश केलं तर काही वेळेस जाड पण राहू शकतो, पण याच्याने छान मॅश होतो, त्यामुळे किसूनच घ्यायचे शक्य तेवढं.
इथे बटाटे किसून झालेले, एक्स्ट्राचा जेवढा बटाटा आहे तो काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बटाट्याला किती चिकटपणा आहे, ते बटाटे हाताला पण खूप चिपकत आहे. आता इथे सगळा पसारा बाजूला करू राहिली मी एकीकडे, तेवढ्यात आपण त्याच्यात टाकणार आहोत हिरवी मिरची दळलेली. आता हिरवी मिरची ही फक्त हिरवी मिरचीच दळलेली, बाकी काहीच नाही. चवीनुसार थोडीशी हिरवी मिरची दळून टाकलेली आहे, जास्त नाही कारण की आपण चटणी पण बनवणार आहे. इथे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, जेणेकरून आपला क्रंचीपणा येईल आपल्या वड्यांमध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळं आता जिन्नस आपल्याला एक जीव एक करायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण साबुदाणा. याला पाणी वगैरेची काही गरज नसते, छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी चांगलं मळूनच घेते एक प्रकारे. कुठेही आपला साबुदाणा हा कोरडा नाही राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि साबुदाणा जर तेलात गेला निसता तर तो फुटतो. त्या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याला आपण ठेवायचं आहे एक 10 ते 15 मिनटं मुरवायला, जेणेकरून एक सेट होऊन जातं. तर इथे मी ठेवून देते, तोपर्यंत तुम्ही बघू शकता माझ्या घरात किती पसारा आहे. हो ना, हा सगळा पसारा बाकी आहे, सकाळचा टायमिंग आहे. इथे सगळं आवरून झालेलं होतं. त्यानंतर मी डबेही देऊन आली आणि त्यानंतर मी शूट करते. माही यांचंही घरी येऊन लागले त्यावर. आता इथे मी पटकन वडे बनवून घेते, जे राहिलेलं माझं सारण आहे त्याचे. आणि इकट्ठे मी आता वडे बनवून घेते, कारण तोपर्यंत तेल तापतंय. इथे वडे बनवून घ्यायचे आहे आणि इकट्ठे आपल्याला गरम गरम तेलात तळून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित टेम्परेचरवर तापलेलं पाहिजे, जेणेकरून वडे छान फ्राय होतील. आणि गरम तेलातच फ्राय करायचे, फुल गॅसवरच करायचे, जेणेकरून तेल ॲब्झॉर्ब करत नाही वडे. कारण बारीक गॅसवर जर आपण वडे फ्राय केले तर ते तेल जास्त ओढून घेतात. त्यामुळे इथे वडे सगळे मी जवळजवळ रेडीच केले आणि टाकून दिले. आता तोपर्यंत वडा फ्राय होतोय तोपर्यंत मी हात धुवून घेते. आणि आमची माही आहे वडा फ्राय करू राहिली, माझ्या पुढंच असते ती. तिथे प्लेट वगैरे घेतली, भांडे वरतीच राहू दिले होते. भांडे घासून झाल्यानंतर ते वडा झाला आहे. आता मी 2 ते 3 वडे टाकल आणि मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला. एकीकडे वडे फ्राय करून घेते आणि दुसरीकडे लगेच सईला मी जेवायला देऊन देते, कारण सईला भूक लागली ती. तर माहीने पहिला वडा तर माहीच घेऊन गेली. मग आता सईसाठी परत दुसरी प्लेट काढते आणि दुसरी प्लेटमध्ये मी परत वडे फ्राय करून तिला देऊन देते. तर इथे वडे रेडी झालेले होते माझे. एका परत दुसरे वडे टाकून दिले आणि एका वाटीमध्ये मी चटणी घेतली आणि सईला मी वडे आणि चटणी देते. तर इथे माझी वड्यांची प्लेट रेडी आहे. सईला आवाज दिला पण तिला काय ऐकू गेला नाही. तर बघायला गेले मी काय करते, तर दोघं पोरींची भांडणं झालेले होते, कशावरनं ते काही लक्षात नाही आणि दोघी रडत होत्या. मग तिला मी माहीला घेऊन आली, सईला वडे दिले.
वडे दिल्यानंतर मी आता दुसरे वडे फ्राय करून घेते. इथे वडे फ्राय करायचे एकीकडं चालू आहे आणि मला वेफर्सचे थोडेसे फ्राय करायचे, कारण की वडे कमी आहे आणि माहीला मी केळ मागत होती तर केळ द्यायला गेली होती, पूर्ण सोलून द्यावं लागतं. इथे वेफर्स तळून घेते वडे तळून झाल्यानंतर, कारण की वडे कमी पडले होते, 2-3च राहिले होते, पोरीने नंतर परत घेतले ते. बरं झालं की मी वेफर्स तळून घेतले होते. आता इथे मी सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर इथे बसली होती मशीनवर. एक स्ट्रीप घेतली मी सॅटिंगच्या कपड्याची, उरलेला ब्लाऊज पीसमधूनच घेतलेली आहे. तर आता त्याचे ना आपल्याला नॉट बनवून घ्यायचे. तर इथे बघू शकता एक फोल्ड करून मी इथे टीप मारून घेते. या प्रकारे आपण टीप मारून घ्यायची आहे. आपल्याला एक प्रकारे नॉटच बनवायची आहे आणि ती जाड बनवायची, अजिबात एकदम बारीक करायची नाही, त्यामुळे हिशोबाने आपल्याला टीप मारायची आहे. जाडसर, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही, मीडियममध्येच. आणि इथे एक टीप मारून झाली आहे, एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त कपडा बिलकुल ठेवत नाही, कारण की जेव्हा आपण पलटी करतो ना नॉट तेव्हा मग प्रॉब्लेम येत नाही. आणि इथे साईडने बी कट करून आता थोडंसं लाईटने मी साईड साईड किनारी किनारी जाळून घेते, जेणेकरून आपले जे सॅटिंगच्या कपड्यांचे वगैरे जे धागे निघतात ना ते निघत नाही आणि आपली नॉट जास्त दिवस टिकते. त्या हिशोबाने मी आता इथे सगळं काम करून घेते. आणि इथे आता आपलं एक सुई दोऱ्याच्या साहाय्याने इथे शिवून घ्यायचं आहे. आणि आता इथे सुई टाकून आपल्याला नॉट पलटी करायची आहे. तुम्ही बघू शकता मी सुई टाकून घेते. याच प्रकारे सुई टाकून घ्यायची, उलटी करूनच. सरळ कराल तर ते कुठे ना कुठे शिवून होऊन जातं, लक्षात येत नाही आपल्याला बऱ्याच वेळा, त्यामुळे उलटी टाकायची. आणि या प्रकारे आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि सुई बाहेर काढून झाल्यानंतर सगळा कपडा एका साईडला करायचा आणि दोरा आहे ना बांधून घ्यायचा कशाला तरी. आणि इथे दोरा बांधून पलटून घ्यायची आहे. आणि आता हा बेल्ट जो जुना बेल्ट आहे वेस्टेज म्हणून आपण फेकून देतो तो बेल्ट घेतलेला आहे. हा लोखंडी आहे त्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो. याच्यामध्ये आपण नॉट घालून घ्यायची आहे. बघू शकता ह्या हिशोबानेच आपल्याला नॉट बनवायची होती. आता मी इथे पूर्ण प्रॉपर अशी नॉट फिक्स करून घेते त्याच्यावर. बघा इथे मी दिसतंय ना तुम्हाला मी नॉट कशी घालते. याच प्रकारे आपल्याला सगळी नॉट बसवून घ्यायची आहे. थोडासा गंज आलेला होता त्या बेल्टला म्हणून पटकन सरकत नव्हती. आता इथे झालेली आहे, एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आपल्याला, थोडंसंच ठेवायचं आहे आणि बाकीचा कट करायचा आहे, कारण की आता ते जे टोक आहे बेल्टाचे ते टोचू नये म्हणून आपल्याला आहे ना तिथे थोडंसं आहे ना हातशिलाई पण करावी लागणार आहे. ते इथे मी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे आणि तो लावून चिपकवून घेते. आणि तुमच्याकडे टाईम असेल तर चिपकवून वाळू द्यायचा आहे. आता इथे मी लगेच फोल्ड करून घेते आणि हात शिलाई करून घेईल मी सुई दोऱ्याने.
इथे मी आता हात शिलाई करून घेते आणि एकदम फिक्स करायचं आहे आणि दिसलं नाही पाहिजे एवढं फिनिशिंगमध्ये करायचं आहे, जेणेकरून आपल्याला काही त्रास नाही होणार. आणि मध्ये टाकून फोल्ड पण करू शकता तुम्ही, पण आता मी ह्याच प्रकारे फर्स्ट बेल्ट आहे माझा हा की जो मी बनवला आहे. कधीचं म्हणते बनवाल बनवाल पण टाईम नव्हता, तर ह्यावेळेस बनवला. याच्याने तुम्हाला पण एक आयडिया येईल की आपली कोणतीच वस्तू ही ना वेस्टेज नाही जात, बनवलं केलं तर सगळंच आहे. इथे 3.5 बाय 3.5 बायचा एक चौकोन पीस घेतला आहे, तो फोल्ड करून असा गोलाकार कट करून घ्यायचा आहे आपल्याला, कोपरे कट करून घ्यायचे आहे आणि परत आता त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सुईदोरा घ्यायचा आहे, त्याच्या मदतीने आपल्याला पुढचं काम करायचं आहे. सुईदोरा घ्यायचा आणि इथे शिवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं शिवलं आहे जिगजॅग पॅटर्नमध्ये. आणि इथे सगळेच त्या प्रकारे आपण बनवून घेतलेले होते गोलाकारमध्ये आणि ते पण ह्याच प्रकारे आपल्याला फोल्ड करून शिवून घ्यायचे आहे. तर इथे मी 5 ते 6 पाकळ्या मस्त गोल करून शिवून घेतलेले आहे. आणि शिवून झाल्यानंतर आपल्याला त्याची दोऱ्याची ओढून अशी गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे पाकळ्या झालेल्या आहे आपल्या आणि एक पाकळी अजून कमी वाटत होतं म्हणून मी एक पाकळी अजून टाकलेली आहे. आता फुल आपण या प्रकारे बनवूया. आता गाठ बांधून घेऊया आणि टाईट बांधायची, अजिबात लूज ठेवायची नाही तर पाकळ्या लूज होऊन जातात. आणि इथे 2-3 गाठी मारून फिक्स करायचं आहे. हात शिलाईने फिक्स करून घ्यायचे आहे, पाकळ्या सेट करून घ्यायच्या आहे आपल्याला. इथे आता मी हात शिलाई करून घेते, सेट करून घेते पाकळ्या, जेणेकरून आपलं फ्लावर आहे जे भक्कम राहील. इथे आपण फॅब्रिक फ्लावर बनवून घेतलेला आहे. तर इथे मी फिनिशिंगमध्ये हात शिलाई करून घेते. आता वास्तविक हात शिलाईला इथे फिनिशिंगची गरज नाही आहे, जिथे फिनिशिंगची गरज आहे ना ती आहे आपण बेल्ट जेव्हा जॉईन करतो तेव्हा. आता इथे मी मोती लावून घेते. तुमच्याकडं फॅन्सी बटन असेल तर फॅन्सी बटन लावा, पण माझ्याकडं मोती होता तर मोती लावून घेतला. एक लावा नाही तर मग 2 ते 3 लावा. तर मी इथे पहिले एक लावला, नंतर मला असं वाटतं की अजून पाहिजे तर मी 3 मोती अजून ॲड केलेले याच्यात. या प्रकारे एक मध्ये मोठा पॅच रेडी होऊन गेला माझा मोत्यांचा. खूप सुंदर असं बनतं हे. तर इथे मी मोती टाकून रेडी केलेले आहे. फ्लावर मेकिंग रेडी झालेले आहे. आता इथे आपण बेल्टला अटॅच करून घेऊया.
ते फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि बेल्ट ठेवून आपण तिथे अटॅच करून घेऊया. तर या प्रकारे त्याच्यावर वजन ठेवून आपण अटॅच करून घेऊ. वाळायला टाईम असेल तर वाळू द्यायचा आहे. इथे माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी इथे ना ग्लू वाळू न देता पहिलेच हातशिलाई करून घेते आहे. इथे मी हातशिलाई करून घेते आहे आणि जो छोटासा कपडा दिसतोय तोही ठेवून वरतून परत हातशिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून खालचे जे आपले फॅब्रिकचं आहे फ्लावरचं काहीच दिसणार नाही, फिनिशिंग येईल. या प्रकारे मी हातशिलाई करून घेतलेली आहे. तर इथे आपला बेल्ट रेडी झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.